नमस्कार मित्रांनो, Ovi bhakti desk चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला जन्माष्टमी निमित्त श्रीकृष्णाचा एक सुंदर असा पाळणा म्हणून दाखवणार आहे. ते पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या Ovi bhakti desk चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण पाळणा म्हणायला सुरुवात करूया. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा. खारी खोबर साखर वाटा, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी सटवीचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवरी श्रीकृष्ण डोले, जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी 360. श्रीकृष्णाची पाहतात वाट हो, जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद, तान्या बाळाने घेतला छंद. वासुदेवाचा सोडवा बंद, जो बाळा जो रे जो. दहाव्या दिवशी बागेची रीत, 33 कोटी देव मिळून येती. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो रे जो. 11व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो रे जो.
12व्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदा दारी. त्याला लावती रेशमी दोरी, जो बाळा जो रे जो. 13व्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी. गवळी संगे लावी तो खळी, जो बाळा जो रे जो. 14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवरीती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो रे जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, श्रीकृष्णावरती घातला साज. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो रे जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो रे जो. धन्यवाद.